नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत शृंगारतळीमध्ये आणि हा आपल्या पाठच्या साईडने रोड तुम्ही पाहताय, हा वेळंब फाट्याकडून आला आहे आणि आतमध्ये हा जानावळ्यात जातो. आणि फर्स्ट टाईम मी एवढं पाणी पाहतोय जे माझ्या बॅक साईडला पाहाल तर ह्या वरतून वेळंब फाट्याकडून पाणी येतं आणि रोड टच पाणी, एवढ्या लेवलला पाणी आहे आणि महा काय प्रेशर आहे आणि त्या प्रेशरने चक्क हे पोलसुद्धा हलत आहे. हे बघा या पद्धतीने.
हे बघा, हे समोर तुम्ही पाहताय इथं जवळपास कमीत कमी 2 पुरुष एवढा खड्डा आहे आणि त्या लेवलला आता पाणी भरतंय. गवतावरचं पाणी खूप फास्ट येतंय, स्पीडकडे बघूनच आधीच भीती वाटते. आणि हे बघा, इथं डाव्या साईडला जिथं वाहतूक दिसते झाडाच्या बरोबर बाजूला हा संपूर्ण कातळाचा भाग आहे आणि ह्या कातळाच्या भागात कमीत कमी जवळपास 15 फुटापेक्षा जास्त खोली इथं आहे आणि त्या लेवलला इथं पूर्ण भरलं आहे. एवढं पाणी आलं इथं या साईडला, वरतून प्रेशर खूप जास्तच आहे. आणि समोर हे बघा, हे ह्या साईडला घर आहे आणि ही डीपी आहे इथे आणि डीपीला जोडून जे समोर राईट साईडला पोल आहेत तुम्हाला दाखवतो, ते पोल अक्षरशः त्याच्यावरती पाणी आदळतं आहे आणि त्याच्यामुळे त्या प्रेशरने पोल हलतायत, या लेवलला प्रेशर आहे.
आला चढला वाटतं पाणी. बापरे, काय प्रेशर आहे हा.
जरा राहिले, जरा राहिले.
त्या पोलावर पूर्ण प्रेशर जातोय तो बघ.
इथल्या पाण्याची पातळीचा फेरफटका मारता मारता आपण इथल्याच साईडला राहणाऱ्या लोकांशी संपर्क साधला तर त्यांच्याकडून असं समजलं की प्रॉपर गेल्या कमीत कमी 10 वर्षांनंतर एवढ्या लेवलचं मोठं पाणी पाहायला मिळते आपल्या ह्या नदीला.
चल जावे, मला सोड तू बुवा. प्रेशर बघूनच भीती वाटते.
म्हणजे ज्या पद्धतीनं हवामानाचा अंदाज वर्तवला होता त्याच पद्धतीनं पुरेपूर पाऊस पडला आहे आणि त्या लेवलला प्रेशरचं पाणी आपण पाहतोय.
आमच्याकडे पण पाणी चढले, पाण्यातनंच गाड्या आणल्या.
किती खोल आहे ते हे.
इथं मध्ये खड्डा आहे असं कोण बोलणार पण नाही.
आपण थोडीशी नदीच्या पात्रावरील हलकी नजर फिरवूया, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर प्रेशर आणि पाण्याची पातळी कळेल.
काय झालं, तुमच्या घराला लागायला थोडासाच आहे. बरं, कडेन चालू नका आता. झाला, जायला वरून सुरुवात झाली.
हा बघा, इथं समोर हा जानावळेकडे जाणारा लोखंडी छोटासा पूल आहे, पण त्याच्या खाली सुद्धा खूप उंची आहे आणि त्याच्यावरून देखील पाणी जायला लागले.
वास वास पुढे जायला. थांब थांब, इकडून झूम करतो.